मेष राशी. समाजात तुमचा आदर व मान वाढेल. उत्पन्नाचे नवीन स्रोत विकसित होऊ शकतात. आज नशीब तुम्हाला साथ देईल. वरिष्ठ सहकारी तुमचे मनोबल वाढवतील. तुम्ही कुठेतरी सहलीला जाण्याचा प्लॅन कराल. वृषभ राशी. तुमच्या मुलांद्वारे मोठे आर्थिक फायदे मिळू शकतात. कामाच्या ठिकाणी तुम्हाला टीमवर्क दाखवावे लागेल. कायदेशीर बाबींमध्ये तुम्हाला मोठे यश मिळेल. मार्केटिंगशी संबंधित काम फायदेशीर ठरेल. आज अचानक मोठे खर्च येऊ शकतात. मिथुन राशी. तुमचा दैनंदिन दिनक्रम थोडा कंटाळवाणा असू शकतो. तुम्हाला मोठ्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतील. दिवसाची सुरुवात नकारात्मक होणार आहे. दुपारनंतर तुम्हाला हळूहळू कामे पूर्ण होतील. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत चांगला वेळ घालवाल. कर्क राशी. कौटुंबिक जीवनात आनंद राहील. व्यवसायात उत्पन्न तुलनेने कमी असू शकते. लांब पल्ल्याच्या प्रवासामुळे त्रास होऊ शकतो. तुमच्या महत्त्वाकांक्षा मुलांवर लादू नका. तुम्ही तुमच्या प्रियकराला प्रपोज करू शकता. सिंह राशी. अनोळखी लोकांवर जास्त विश्वास ठेवू नका. तुमच्या नोकरीत तुमचे उत्पन्न वाढू शकते. आज तुम्ही कुठेतरी दौऱ्याचे नियोजन करू शकता. घरात शांती आणि आनंदाचे वातावरण असेल. आत्मनिरीक्षण करून तुमच्या कमतरता दूर करा. कन्या राशी. वैयक्तिक जीवनातील समस्या दूर होतील. आज तुम्ही नवीन काम सुरू करू शकता. राजकारणाशी संबंधित लोकांना उच्च पद मिळेल. तुम्हाला व्यवसायासाठी प्रवास करावा लागेल. तुम्हाला ॲसिडिटीची समस्या जाणवेल. तूळ राशी. आज तुमची सर्व कामे वेळेवर पूर्ण होतील. व्यावसायिकांसाठी दिवस खूप चांगला आहे. जुने कर्ज फेडण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत चांगला वेळही घालवाल. मालमत्तेच्या व्यवहारातून तुम्हाला फायदा होईल. वृश्चिक राशी. तुमची क्षमता सिद्ध करण्याची संधी तुम्हाला मिळेल. कौटुंबिक जीवनात अस्थिरता राहील. आज तुम्हाला काही अडचणींना सामोरे जावे लागू शकते. तुमच्या जोडीदाराला शारीरिक समस्या जाणवतील. इतरांमध्ये दोष शोधण्यात वेळ वाया घालवू नका. धनुराशी. संध्याकाळपर्यंत तुम्ही अडकलेली कामे सोडवू शकाल. तुमच्या आरोग्याबद्दल निष्काळजी राहू नका. नोकरी करणारे व्यवसायाचा विचार करू शकतात. कुटुंबातील सदस्यांच्या सूचना ऐकणे फायदेशीर ठरेल. पुढील दिवसाच्या मार्केटवर लक्ष ठेवून राहा.
मकर राशी. नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर यश मिळेल. दिवसाच्या सुरुवातीचा भाग तणावपूर्ण असेल. दुपारनंतर काही प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतात. लोक तुमच्या चांगल्या कामाकडे दुर्लक्ष करू शकतात. महिलांनी आज सावध राहूनच काम करावे. कुंभ राशी. इतरांच्या संबंधांना बाधा पोहोचेल असे काही करू नका. मतभेदामुळे तुमच्या प्रियकरासोबत भांडण होऊ शकते. तुम्हाला तुमच्या आरोग्याबद्दल थोडी काळजी वाटेल. वैवाहिक संबंधामध्ये खोटेपणाचा आधार घेऊ नका. विद्यार्थ्यांना त्यांच्या परीक्षेबद्दल दबाव जाणवू शकतो. मीन राशी. वैवाहिक जीवन आनंददायी असेल. तुमचे प्रतिस्पर्धी तुमच्यासमोर कमकुवत असतील. अपचनामुळे तुम्हाला समस्यांना तोंड द्यावे लागेल. तुम्ही कामाच्या ठिकाणी तणावाखाली काम कराल. सरकारी कामात तुम्हाला फायदा होईल.